किती पैसा कमवायचं बघती, किती पैसा कमवती बघा आता भावानं बहिणो. आता कोण काय बाय आली मला वाटतं, आता तिचं तर काय ती गाठीतच बसली, आता त्याच्यात बी पैसा कमवायचं बघ बघती. परत आता काय ते काय ते चेहरा आया बाया आल्या की त्यांचं काय ते बवाया कट करायचं नाही होय, काय म्हणतात मला काय कळत नाही बाबांना बहिणी ती, त्याच्यात बी पैसा कमवायचं बघती. हां, परत तुम्हाला सांगतो ती काय ब्लाऊज, त्याच्यात बी पैसा कमवायचं बघते. हां, म्हणजे हिचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का भावांना बहिणी, नुसतं पैसं कमवायचं, नुसतं पैसं कमवायचं. हां, आणि आता मला म्हणते ती आपलं जीवन आहे आपापल्या पद्धतीने जगायचं. आता येईल आहे भावानं बहिणं कशात बी पैसे कमवायची सवय. आता माझं दाजीचं जीवन आहे, दाजीचं जीवन दाजीच्या पद्धतीने जगणार. हां, आता दाजीला नाही काम करूशी वाटत, त्यात दाजीची काय चुकी? दाजी दाजीच्या पद्धतीने जगणार ना. आता हिचं मग ही दुःख ही दुःख ही दुःख कशामुळे दुखतंय? दाजी सांगतोय सांगतोय का तू एवढं त्रास घे म्हणून, तू एवढं पैसे कमवायच्या मागं लाग म्हणून सांगतोय का मी? हां, आता कसं आहे भावानं बहिणं, तुम्हाला दाजीच्या बोलण्याचा राग येईल, पण मी ती खरं ती बोलतो भावानं बहिणं, खरं सांगायची परिस्थिती. चला बाबा आपलं इथं नको बसायला, काय ऐकलं फेकलं तर लागायचं भांडण. बरं इथं कसं आहे भावानं बहिणं, थोडं जरी मोठ्या आवाजात बोललं ना की भांडणच लागायचं काम आहे. आता मी रागातच बसलेलो होतो भावानं बहिणं तिथं, पण काय दाजी सगळं गट घेतो, नको वाटतं काय बोलायला. लोक कशी इथं तमाशा बघायला आहेत बाहेर उभाच.
आपण काय आडवा तेडा एक शब्द बोलायचो, ती काय आपल्याला आडवा तेडवा बोलायचो. आणि तसं तर तिला तर काय नवऱ्याचं हीच नाही, मान सन्मान काय असतो नवऱ्याचा ही काय तिला तिला काय तिच्याशी काय घेणं देणं नाही. नवऱ्याचा मान सन्मान काय त्याच्याशी घेणं देणं नाही तिला. ती चार माणसं बघत असते, बाबा आपण आपल्या नवऱ्याला बोलतोय, ही चार माणसं बघत असत्यान, मग बाबा आपल्याला लोक नावं ठेवत्यान. हिच्याशी तिला काय घेणं देणं नाही बाबा बहिण. डायरेक्ट तिचं एकदा तोंड चालू झालं ना, एकदा फाड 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 तोंड एकदा चालू झालं ना की बंद नाही होत तिचं तोंड. आणि मग आता कसं आहे, दाजीचं प्रत्येक वेळेस कमीपणा घेतो, दाजीचं आपला कसं आहे गप बसतो, नको लोकांना लोकांना तमाशा, नको लोकांना तमाशा म्हणून काही बोलत नाही. पण मला एक म्हणायचं आहे भावांना बहिणींनो, ही एक मला लागलं. आता तुम्ही बघताय दाजी पंधरा दिवस झालं घरी, की बरं झालं लागलं ते. तुम्ही म्हणता ना दाजी असं काय म्हणतंय, खरं ती बोलतोय मी. मला हे जे लागलं ना बरं लागलं मी म्हणतो, देवाने आहे ना माझं घरानं ऐकलं मी म्हणतो. आता इथून मागं कसं आहे भावानं बहिणींनो, तुम्ही बघता आता मी खरं मनातून बोलतोय बरं का. तुम्हाला दाजी वाटतंय का की बाबा दाजी सदा ना कदा म्हणजे दा घरीच बसून घरीच बसून असं दिसतो का इथून मागं तुम्हाला कधी? मी खरं मनातून बुवा सांगा तुम्ही, खरं म्हणजे मनातून मी बोलतोय तुम्हाला आज, खरं मनातून सांगा तुम्ही. आता जसं आपलं बंगल्याचं काम झालं, शेडचं काम झालं, पुढं मरून टाकला सगळा, ही तुम्ही मनातून बा भावानं बहिणींनो तुमच्या मनाला तुम्ही विचारा खरं मनापासून दाजीला, दाजी खरं म्हणजे निव्वळ असा घरी बसून आहे का तुम्ही सांगा पहिल्यापासूनच. अहो जरी घरी असलं ना ते काय ना काय काय ना काय काय ना काय ही म बाय माणूस आहे ना माझ्या मागं काम लावून देत असतं, आणि मला लावतच, मला गडीभर सगळं बसून नाही ठेवीत. आता बाहेर कुठं दोन पैशाला कामाला गेलो, दोन मी म्हणतो दोन दिवस जाऊन द्या, चार दिवस जाऊन द्या, काम लागतं दाजीला. काम झाल्यानंतर मी घरच्या कामात परत गुंतलेला आहेच ना, तुम्ही बघितलंच ना. हां, आता दाजीच्या जीवाला साधी तळतळीत असेल का? हं? ही बघावा तवा दाजीच्या मागं हातच धुवून लागलेलं आहे, सारखी दाजीच्या मागं किरकिरच आहे की जा कामाला आणि जा कामाला आणि जा कामाला आणि जा कामाला.
घरी असली तर मला कधी तुम्ही बघितलंय भावांनो बहिणींनो, मी असा निवांत असा झोपलोय म्हणून दुपारच्या टायमिंगला असा झोपलोय, मला कधी वाटलंय का तुम्हाला का दाजी झोपलाय असा म्हणून निवांत घरी? अहो कवा बघा तेव्हा मला ह्या बा बयाची पुचपुच माझ्या मागं सारखी हायच ना, किरकिर माझ्या मागं हायच ना. हां, सतत माझ्या मागं किरकिर सारखी, वैतागून गेला दाजी पार. म्हणूनच मी भावानं बहिणं म्हणतोय मला ही लागलं ना हे लई चांगलं झालं मी म्हणतो. अहो मला मनाची तरी बंद झाली कामाला जा म्हणून. हं? खोटं नाही सांगत भावानं बहिणं, मला इतकं लागलं हे. आता बावीस टाकं पडलेलं इथं, इथं आखा खड्डा आहे, इथं बोवईवरच खड्डा आहे. आता ते डॉक्टर मला म्हणला तुम्हाला दोन अडीच महिने तुम्हाला कामाला जाता येणार नाही, कुठं काहीच करता येणार नाही, तुम्हाला घरी बसून आराम घ्यावा लागेल आणि तुम्हाला खावा प्यावा लागेल. काय दाजीला खायला? हां, भाकरीन कालनाशिवाय काय खायला दाजीला सांगा राव. आता माग मला एका ताईंची कमेंट आलती बरं का, बरेच दिवस झाला त्याला, दाजी तुम्ही अक्रोड आणा, दाजी तुम्ही खारीक आणा, तुम्ही खोबरं आणा, हां रोजची रोज बीट खा, ती मिक्स करून खा रोज. आता आपल्याला भावानं बनवून ती खाऊशी वाटत नाही, गुळचट आपल्याला खाऊशी वाटत नाही ती मला. आता तुम्ही सांगा भावांना बहिणी, आपली लेकरं बाळं लहान लहान आहेत दाजीची, हां आणि मग आपण लेकरांनी आपल्या तोंडाकडे बघायचं आणि आपण त्यांच्यासमोर ती आणलेलं काय म्हणतात ती काय खारी खोबरं ही ती आपण खायचं वाचा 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 वाचा. हां कसं वाटतंय राव भावांना बहिणी तुम्हाला? हं? एका बापाला आपले लेकरं आपल्या तोंडाकडे बघत येत आणि आपण वाचा वाचा खायचं आणि त्यांना नाही द्यायचं. हा कसं बापाला गिळं ना माझी ते खायला गिळं कसं गिळं? हो का आता भावांना बहिणो, काल मी तालुक्याला गेलतो, बायकोनी मागं लागून लागून मी ती एक किलो काय ती आणलं कुठून, मी अजून त्याला तोंड सगळं नाही लावलं मी त्याला खायला. कुठून आणलं पण मी त्याला तोंड सगळं नाही लावलं खायला. बापाचा बापाचा जीव लेकर वाचून राहीन का? हा माझ्या लेकरांनी जर खाल्लं खाल्लं ना तर ह्या बापाचं मी म्हणतो पोट भरल्यासारखं आहे, खाल्ल्यासारखं आहे. काही खायला आणून दे बाबांना बिना घरात, मी आधी लेकरांना खायला घालणार आणि मग मी त्याला तोंड लावणार, ती बी मी खात बी नाही. अहो बिस्किट आणि ती मागं बाजार आणलेला तुम्ही बघितलं, अजून बिस्किट पडल्यात ते कवा तरी मी चहा बरं एक बिस्किट पुडा एखादा अर्धा दोन चार बिस्किट मी खातो, त्याच्यावर खात नाही.
हं? आता मला इथं दोन अडीच महिने लागतात नीट व्हायला. डॉक्टर म्हणला तुम्हाला आरामाची गरज आहे, खा प्या. हे जर बायानी माझ्या मागं जर अशी जर किरकिर जर वाघाडीने जर किरकिर लावली माझ्या मागं रोज, काय दाजी तर सुधारणार आहे, काय दाजीचं टाकं नीट होणार आहे तिला? हां, काय म्हणणार आहे बरं दाजीचं नीट? हं? बरं म्हणते बाबा एखादे की आपल्या नवऱ्याला एवढं लागलंय फिगलंय, चला कसं आहे, नाही इथून मागं त्यांनी काम एवढं काय केलं नाही, नाही एवढं कामधंदा नीट व्यवस्थित केलं. हा सदा ना कदा आपण नवऱ्याला तर सारखं खालीपणा दाखवतो, सारखं त्याला बोलतोच. हा निदान ह्या दुःखात तरी साथ द्यायला पाहिजे ना दाजीला. हे ही जी दाजीला दुःख झालंय, हा दाजी पडला, ॲक्सिडेंट झाला, हा अहो मी काय म्हणतोय भावांनो बहिणींनो, की तुम्ही माझं तुमचं जे आशीर्वाद मला, माझ्या भोलेनाथाचा आशीर्वाद हे मला आहे, म्हणून आज मी मला जगून वाचून वाचलोय, तुमच्या समोर बसतो बसलोय बोलतोय मी. हां, हे माझं दाजीचं भाग्य. हां, ह्या ह्या बायाला ह्या वाघाडीला कळा ना ती आज आपला नवरा कसं आहे, आज ह्या एवढ्या मोठ्या संकटातून वाचलाय, आपण त्याच्याकडे लक्ष कसं दिलं पाहिजे. आज आपल्या नवऱ्याला दोन अडीच महिनं कामाला जाता येणार नाही, आपलं काही का ना आपलं काही बी करू, पण आपल्या लेख आपल्या नवऱ्याला जपणं गरजेचं आहे. काय राव बाबांना बहीण, त्याच्याकडं तर दुर्लक्षच, नवऱ्याकडं तर दुर्लक्षच, आणि हे दुसरंच काय बोलायचं. दाजीला शब्द नाही भावांना बहिणी बोलायला. काय सांगू तुम्हाला, हो का टापा टापा सकाळी हे टाक तोडलं काढलं, टापा टापा रक्त गळत होतं खाली. नको म्हणूस तर दाजीला त्रास झाला सकाळी. काय माझा जीव म्हणला असन. अहो तुम्ही बघितलं, मी पडलो त्यावेळेस व्हिडिओ काढला मी, काय परिस्थिती झाली ती दाजीच्या चेहऱ्याची तुम्ही बघितलं. अहो सकाळी मी त्याचा फोटो बी काढून आणलाय. ज्यावेळेस टाका उघडं केलं होतं का ते डॉक्टर मला म्हणला, दाजी ही जखम आहे ना, खड्डा आहे, आख ही हाडूक आहे ना, असं ही मला वाटतं काय हायचं तुटलं ती म्हणला, तुमचं नशीब की तुमची जखम वाळली, आज आम्हाला तुमचं टाकं तोडता येत्यात काढता येत्यात, पण तुम्ही काळजी घ्या, खा प्या, लय टेन्शन घेऊ नका. आता काय सांगू बाबा बहिण ह्या टेन्शनचं, त्या डॉक्टरांना काय सांगायचं दाजीनी. हं? एवढं माझा नको नको जीव झाला.
आज दाजी दाजी तुम्हाला खोटं नाही सांगत, माझा म्हणजे माझ्या जीव आहे ना माझा इतका म्हणजे ही झालाय, काय म्हणतात त्याला, दुःख झालाय माझा, इतकं दुःख झालंय सांगावं कोणाला. आपलं दुःख आपल्या कोणासमोर व्यक्त करावा, एवढं दुःख जबरदस्त झालं. इतकं मी मागं एकदा ढासा ढासा रडलो, रडायला मला डोळ्यात पाणी आलं. तरी एका ताईने कमेंट केली, दाजी रडू नका, तुम्ही गडी माणूस आहेत, गड्या माणसाने रडायचं नसतं. काय भावानं बहिणीनं दुःख ही कोणाला सांगावं आपण, कोण आहे आपलं ऐकणार? हं? अहो उलसं काय झालं की लगेच यांनी फोन लावायचा, हालं की लगेच फोन, फोनच बंद नाही. हं? शीतेचं दुःख सांगते, भावाला सांगन, बहिणीला सांगन, आईला सांगन, दाजीने कोणाला सांगायचं? हं? कोणाला सांगायचं दाजीने की आपलं जे मन मोकळं आहे ते आपण एखाद्या बशी मन मोकळं करू? कोणाला सांगायचं दाजीने? दाजी हे सगळं दुःख हित हित काय काय वेळेस असं बसलं ना भावानं बहिणीनं, असं जीवाला वाटतं की काय करावं काय नाही असं वाटतं. नको नको जीव झाला आपला. मग जीवाला वाटतं की आपली तीन लेकरं बाळं घेऊन आपलं साईडला राहावं. पण दाजीचा हात कसं येत आता भावानं बहिणीनं असं आडकियात गुतल्यात. काय म्हणलं त्यांना वायलं तीन लेकरांना घेऊन वायलं राहून काय खायचं, त्यांच्या तोंडाकडे बघायचं नुसतं, की आपल्या तोंडाकडे बघतं ना आपण त्यांच्या तोंडाकडे बघायचं. पण आता ही फगाडी बोलती तडा तडा, फार इज्जत आबरू काढती, पण लेकरा बाळांना सांभाळती. आणि मग त्याच्यामुळेच ग बसायची बारी ती भावानं बहिणी. दाजीचं पार मला पार काय इज्जत आबरू नाही, नवऱ्याचं तर काही किंमत नाही नवऱ्याला, पण नवऱ्याला खायला प्यायला घालते, म्हणून ग बसायची बारी ती भावानं. म्हणून काय बोलता येईना मला. ती काय म्हणतात ना, मिंध बामठ बामठ झालं आपण. आणि आता दाजी आता दोन अडीच महिने आपल्याला काही करता येत नाही, कुठं लेकरं बाळं ठेवायची आपण, काय खायला घालायचं त्यांना? हां, आणि डॉक्टरने सांगितलं दोन अडीच महिने जायचं नाही का आम्हाला, स्वतःकडे लक्ष द्या. काय लेकरांना खायला घालायचं दाजीने आणि स्वतः काय खायचं? हं? काय एका साईडला आड झाला, एका साईडला ईड झाली, काय करायचं दाजीनी भावानं बहिणी?
गप आपलं ऐकत असं आहे ना, गप खाली मारून असं घालून बसायचं आपलं, बाकीचं काही नाही. दाजी दाजीला तुम्हाला सांगतो, आपल्याला साथ नाही बाबा बहिणी कोणाची, खरंच तुम्हाला खोटं नाही सांगत, आपला आधार नाही कोणाचा, आधार नाही आपल्याला कोणाचा. हाय तुम्हाला सांगतो, ही बायको सगळं करते हँडल, पण पार तुम्हाला सांगतो पार इज्जत नाही इज्जत आबरू आबरू काय नाही आपलं ठेवलं, काय त्याला उपयोग आहे बाबांना बहिणी. ते नाही खायला घातलेलं आणि नाही काय मी म्हणतो एखाद्याचं हे केलेलं बरं. हं? जेवण लय बेकार झालं बाबांना बहिणी आपलं.